नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची 10वी, 12वी किंवा ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो एक चांगली संधी आहे आणि जागे मित्रांनो छान आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन गृह विभागांतर्गत ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मित्रांनो आपला पुढचा जो व्हिडिओ आहे तो MPSCची जी नवीन जाहिरात निघालेली आहे, जी जागा ज्या जाहिरातीची डेट वाढलेली आहे त्याचा आहे मित्रांनो. तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला पाहूयात मित्रांनो आपण जाहिरात काय आहे. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र शासन गृह विभाग न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई. तर मित्रांनो, फॉरेन्सिक लॅबच्या ह्या जागा आहेत. तर पहा मित्रांनो, या जागेमध्ये गट क साठी ही जी सरळ भरती आहे, सरळ सेवा भरती आहे, गट क साठी ह्या पदांची सरळ सेवा भरतीसाठी ही जाहिरात दिलेली आहे. तर मित्रांनो, 2024ची ही पहिली जाहिरात आहे. तर पहा, या मित्रांनो खात्यामधली पहिली जाहिरात आहे ही 2024ची. तर मित्रांनो पहा कोणत्या जागा आहेत. तर त्यापूर्वी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखालील मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे, सोलापूर प्रयोगशाळेतील मित्रांनो या ठिकाणी ज्या लॅब आहेत त्यासाठी गट क संवर्गातील सरळसेवेतील खालील रिक्त पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकाचं जे पद आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क साठी हे पद आहे आणि मित्रांनो यासाठी पेमेंट स्केल ही खूप छान आहे. तर 35,400 ते 1,12,400 पर्यंत मित्रांनो तुम्हाला पेमेंट असेल आणि अधिक महागाई भत्ते वगैरे शासन नियमानुसार असतील. तर याच्या 54 जागा आहेत. खूप छान मित्रांनो जागा आहेत, 54 जागा आहेत, 1-2 नाही तर 54 जागा आहेत. तर क्रमांक 2चं जे पद आहे वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट क साठी, तर यासाठी 15 जागे आहेत. तर मित्रांनो, क्रमांक 3चं जे पद आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क साठी, यासाठी 2 जागे आहेत. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क यासाठी 30 जागे आहेत. तर क्रमांक 5चं जे पद आहे वरिष्ठ लिपिक भांडार गट क साठी, यासाठी 5 जागा आहेत. आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क साठी यासाठी मित्रांनो 18 जागा आहेत. तर व्यवस्थापक उपहारगृह म्हणजे कॅन्टीन गट क साठी एक पद आहे मित्रांनो. तर नेक्स्ट पाहू शकता आपण, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा सविस्तर सूचना न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाच्या या संकेतस्थळावर मित्रांनो उपलब्ध आहेत. अर्ज भरण्यापूर्वी उमेदवाराने संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. या पदासाठी खालील अटी व अर्हतेची पूर्तता करणारे उमेदवार या संकेतस्थळावर अर्ज करू शकतात. मित्रांनो, हे संकेतस्थळ आहे आणि या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर वर नमूद केलेल्या पदाच्या अनुशेष सामाजिक व समांतर आरक्षण तसेच रिक्त पदांची संख्या विचारात घेऊन भरावयाच्या पदांचा तपशील, त्यांची वेतनश्रेणी, शैक्षणिक अर्हता, त्यांचा अनुभव व तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर त्याची शैक्षणिक सर्वात महत्त्वाचं तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागेल, तर वैज्ञानिक सहाय्यक जे पद आहे गट क साठी, त्यासाठी विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ग्रॅज्युएशन असलं पाहिजे यामध्ये. तर किंवा हे जर नसेल तर तुम्हाला किंवा दिलेला आहे न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असलं पाहिजे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुभवाचं काय दिलेलं नाही. तर पुढे पहा मित्रांनो, याच्या ज्या प्रवर्गानुसार दिलेल्या आहेत जागा त्या येथे तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच आपण घेणार आहोत, नाहीतर मित्रांनो व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो, मोठा होऊ शकतो. तर मित्रांनो, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. तर वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण यासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा मित्रांनो खूप इथे दिलेलं आहे. या क्रायटेरियामध्ये तुम्ही शैक्षणिक अर्हतेमध्ये बसत असाल तर तुम्ही बघा मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी उत्तीर्ण असलं पाहिजे. तर मित्रांनो किंवा तुम्हाला इथे दिलेलं आहे post graduation diploma in digital and cyber forensic and related law. तर यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हता दिलेली आहे आणि त्याच्या इथं प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. तर क्रमांक 3चं जे पद आहे मित्रांनो तेही तुम्ही पहा. वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क यासाठी मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा शासनाने त्या समकक्ष म्हणून घोषित केलेली अन्य अर्हता आवश्यक आहे. तर यासाठी शिक्षण दिलेले आहे प्रवर्गानुसार जागा. तर क्रमांक 4चं जे पद आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क यासाठी मित्रांनो विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे SSC 12वी सायन्स मित्रांनो उत्तीर्ण असलं पाहिजे, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो नेक्स्ट पहा, वरिष्ठ लिपिक भांडार गट क साठी मित्रांनो विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र HSC म्हणजे 12वी सायन्स उत्तीर्ण असलं पाहिजे. तर नेक्स्ट जो आपलं पद आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क यासाठी 18 मित्रांनो जागा आहेत. तर विज्ञान विषयासह माध्यमिक शाळा परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे SSC म्हणजे 10वी सायन्स उत्तीर्ण असलं पाहिजे. तर तुमचा विषय सायन्स असला पाहिजे, विज्ञान. तर मित्रांनो नंतर तुम्ही पाहू शकता जे व्यवस्थापक उपहारगृह म्हणजे कॅन्टीनचे हे पद आहे. तर मित्रांनो यासाठी माध्यमिक शाळा परीक्षा प्रमाणपत्र SSC pass उत्तीर्ण आणि तदनंतर खानपान क्षेत्रातील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर तुम्हाला इथे एक्सपिरियन्स लागणार आहे. तसेच शासन मान्यता प्राप्त कोणत्याही कॅटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. तर मित्रांनो, हे जर तुमचं असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल, तर दिले जाईल आणि त्याच्या बाबतीत अनुभवाची अटही शिथिल करता येईल. तर मित्रांनो, त्यासाठी ह्या जागा आहेत. तर यासाठी अराखीव खुला एक आहे, एकच जागा आहे याच्यासाठी. तर मित्रांनो, परीक्षा जो दिनांक असेल तर तुम्हाला याबाबतची सविस्तर माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवाराच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. तर मित्रांनो, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, खाली आरक्षणाबद्दल माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो पहा, येथे तुम्हाला पात्रता दिलेली आहे. तर भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे आणि वयोमर्यादा इथे दिलेली आहे. तर इथे किमान वयोमर्यादा दिलेली आहे, सर्वांना 18 वर्ष आहे किमान वयोमर्यादा. तर अमागासाठी कमाल वयोमर्यादा 38 आहे. तर मागासवर्गीय, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 43 आहे. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू जे असतील त्यांच्यासाठी 43 आहे. आणि बाकीच्या मित्रांनो तुम्ही पाहू शकता या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसू शकता का वयामध्ये दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन यासाठी दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं परीक्षेचे जे स्वरूप असतील तर तुम्हाला सर्व जे पदे आहेत त्यासाठी मित्रांनो लेखी परीक्षा जे एकूण प्रश्न असतील 100, तर एकूण गुण सर्व पदांसाठी 200 असतील मित्रांनो. हे तुम्ही पाहून घ्या परीक्षेचे जे स्वरूप आहे. तर मित्रांनो नेक्स्ट आपण पाहू शकता संवर्ग आणि परीक्षेचा अभ्यासक्रम जो असेल तो वैज्ञानिक सहाय्यक गट क साठी मित्रांनो येथे लिहिलेला आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान. तर मित्रांनो यावरील जे दिलेलं आहे बौद्धिक चाचणी, तर विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र व न्यायशास्त्र विज्ञान संबंधित यासाठी मित्रांनो सेपरेट दिलेला आहे. येथेही तुम्ही पाहू शकता जे मित्रांनो पदवीकरिता आवश्यक असलेले किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येतील. याचे प्रश्नपत्रिकेचा दर्जा भारतातील मान्यता प्राप्त विद्यापीठाची जी पदवी असेल परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. तर यासाठी सर्व पदांसाठी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. ज्या पदाचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यासाठी तुम्हाला जी कोणची जे तुमची परीक्षा असेल, जे पद असेल त्यानुसार तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा दर्जा, परीक्षेचा अभ्यासक्रम येथे दिलेला आहे, तेही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. जे महत्त्वाचे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला इथे कागदपत्र दिलेले आहेत, तर तुमचे हे कागदपत्र मित्रांनो तुम्हाला ठेवायचे आहेत आणि तुम्हाला अर्ज भरते वेळेस हे तुम्हाला कागदपत्र लागतील मित्रांनो. तर सर्वसाधारण सूचना दिलेली आहे, अर्ज फक्त ऑनलाईन प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येतील. तर केंद्र निवड प्रक्रियेबद्दलही तुम्हाला दिलेली आहे माहिती. तर मित्रांनो येथे तुम्ही पाहू शकता परीक्षा शुल्क जे असेल खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000, तर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक जे असतील त्यासाठी मित्रांनो 900 रुपये फीस असेल आणि माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही मित्रांनो. तर उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस वगैरे असतील मित्रांनो. तर नेक्स्ट तुम्ही परीक्षा शुल्क जो परतावा आहे तो मित्रांनो ना परतावा आहे.
तर अर्ज सादर करण्याची प्रक्रिया दिलेली आहे आणि निवड सूची कालमर्यादा ही इथे दिलेली आहे माहिती, तेही तुम्ही पूर्ण माहिती मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो पहा, सर्वात महत्त्वाचं अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आहे, कालावधी आहे. तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो असेल 6/2/2024 ते दिनांक 27/2/2024 मित्रांनो विहित कालावधी दिलेला आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 6/2/2024 ते दिनांक 28/2/2024 हा मित्रांनो दिलेला आहे. तर तुमची 6/2/2024 ते दिनांक 27/2/2024, तर मित्रांनो तुम्हाला ह्या तारखेपासून फॉर्म भरायचा आहे, या तारखेपर्यंत 27/2/2024पर्यंत. तर मित्रांनो आणि परीक्षा दिनांक व अंतिम दिनांक जो आहे तो या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. तर मित्रांनो ह्या डेट जे आहेत ते तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहेत. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपला जो पुढचा व्हिडिओ असेल MPSCचं जी जाहिरात आहे जी एक मित्रांनो त्याचा आहे तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.